नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील महत्वाचे अभयारण्य हा घटक पाहणार आहोत. हा घटक सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे, लक्षात घ्या. ह्या याच्यावर प्रश्न आले तर पोलीस भरती, तलाठी, लिपिक, जिल्हा परिषद व इतर कोणत्याही परीक्षेला येऊ शकतात. म्हणजे रेल्वे भरती, वन विभाग, तसेच एमपीएससी मध्ये कंबाईन परीक्षेला देखील याच्यावर प्रश्न येऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका, तर तुम्हाला नक्की एक मार्काला फायदा होऊन जाईल. तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. आता या ठिकाणी मी तुम्हाला काय काय सांगणार आहे. आता भारतातील महत्वाची जी अभयारण्य आहे ती कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कोणत्या ठिकाणी आहेत किंवा कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे किंवा कोणत्या राज्यामध्ये आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, आपण सुरुवात करूया व्हिडिओला. सुलतानपूर लेक अभयारण्य हे पक्ष्यांसाठी खास प्रसिद्ध आहे, गुरगाव हरियाणा या ठिकाणी. आता बघा, सिमलीपाल अभयारण्य हे वाघांसाठी खास प्रसिद्ध आहे, मयूर मयूरभंज ओरिसा या राज्यामध्ये. आता तिसरं बघा, घटप्रभा अभयारण्य पक्ष्यांसाठी खास प्रसिद्ध आहे, घटप्रभा कर्नाटक या राज्यामध्ये. दांडेली हे अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, दांडेली कर्नाटक या राज्यामध्ये. रणथंबोर अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, सवाई माधोपूर राजस्थान या ठिकाणी. घाना अभयारण्य पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, राजस्थान या ठिकाणी. सुंदरबन अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, चोवीस परगणा या जिल्ह्यामध्ये, पश्चिम बंगाल या राज्यात. कावल अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, आदिलाबाद तेलंगणा या राज्यामध्ये. आता बघा, भीमबंद अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, मुंगीर या ठिकाणी बिहार या राज्यात. गौतम बुद्ध अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, गया या ठिकाणी बिहार या राज्यामध्ये, लक्षात घ्या. कामलांग अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, अरुणाचल या प्रदेशात, अरुणाचल प्रदेशामध्ये राज्यामध्ये. गीर अभयारण्य सिंहांसाठी प्रसिद्ध आहे, गुजरात या राज्यामध्ये. नल सरोवर अभयारण्य पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, गुजरात या राज्यामध्ये. मानस अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, बाजारपेठा राज्य आसाम. दालमा अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, सिंगभूम या जिल्ह्यामध्ये, झारखंड या राज्यात. आता याला प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो? समजा गीर हे अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, तर सिंहासाठी प्रसिद्ध आहे, असं लक्षात ठेवता येऊ शकतं. किंवा आता बघा, सुंदरबन हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये, पश्चिम बंगालमध्ये आहे. कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? वाघांसाठी प्रसिद्ध आहे सुंदरबन. अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता. आता पुढचे पाहूया या ठिकाणी अभयारण्य. इटांगकी अभयारण्य हत्तींसाठी कोहिमा नागालँड मध्ये आहे. नागालँडची राजधानी कोहिमा आहे. इटांगकी अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे, कोहिमा. नागालँडची राजधानी कोणती आहे? कोहिमा या ठिकाणी आहे. चंद्रप्रभा अभयारण्य चंदौली उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. शिकारी देवी वन्यजीव अभयारण्य मंडी हिमाचल प्रदेश या ठिकाणी आहे. <clears throat> Indravati अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, छत्तीसगड या राज्यामध्ये आहे.
पेरियार हे अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे केरळ या राज्यामध्ये. हे याच्यावर प्रश्न आलेला आहे पेरियार अभयारण्यासंबंधी. हे हत्तींसाठी का प्रसिद्ध आहे? केरळ या राज्यामध्ये आहे. आता बघा, महाराष्ट्रातील काय अभयारण्य दिलेली आहेत याच्यावर देखील प्रश्न, ज्या महाराष्ट्रामध्ये परीक्षा चालतात सरळ सेवेच्या त्याला देखील याच्यावर प्रश्न पडतात. कर्नाळा अभयारण्य पक्ष्यांसाठी रायगड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, हे लक्षात ठेवा. हे महाराष्ट्रातील पहिलं पक्षी अभयारण्य आहे. भीमाशंकर अभयारण्य शेकरू या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र या राज्यामध्ये. सागरेश्वर अभयारण्य हरणांसाठी प्रसिद्ध आहे सांगली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये. दाजीपूर तसेच राधानगरी अभयारण्य, दाजीपूर अभयारण्याला दुसरं नाव काय? राधानगरी अभयारण्य म्हणून ओळखलं जातं. हे गव्यांसाठी खास प्रसिद्ध असून कोल्हापूर या जिल्ह्यात आहे महाराष्ट्रामध्ये. नायगाव जे अभयारण्य ते मोरांसाठी खास प्रसिद्ध आहे बीड या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये. मेळघाट मेळघाट किंवा ढाकणा कोलकाज अभयारण्य हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे अमरावती या जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये. आता नांदूर मध्यमेश्वर हे अभयारण्य पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यात. जायकवाडी अभयारण्य पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. आता देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य काळवीट या प्राण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. आता माळढोक अभयारण्य हे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि अहिल्यानगर आणि सोलापूर या जिल्ह्याच्या भागामध्ये हे माळढोक पक्षी अभयारण्य येतं. तर बघा, या ठिकाणी आपण भारतातील महत्वाचे अभयारण्य तुम्हाला सांगण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. तर याचा व्यवस्थित वाचन किंवा पाठांतर केलं तर तुम्हाला एक मार्क सहज मिळून जाईल किंवा एक किंवा दोन मार्काला देखील याच्या परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. म्हणजे जास्त करून पोलीस भरती, तलाठी, लिपिक, जिल्हा परिषद याला याच्यावर प्रश्न येऊ शकतात किंवा रेल्वे भरती, वन विभाग, वन विभागाला देखील याच्यावर परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. जर भारतातील महत्वाचे अभयारण्य हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आगामी येणारे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.